नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून फार न वेळ घालवता आज 10 ऑक्टोबर 2025ला MBBS BDSचा महाराष्ट्र CET सेलच्या तिसऱ्या राऊंडच्या SEAT MATRIX आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या 42 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस MBBS कॉलेजेसमध्ये जवळपास टोटल 5899 एवढे सीट्स आहेत आणि त्यातील 918 एवढे सीट्स ऑल इंडिया कोट्यासाठी जात आहेत. ओपन कॅटेगरीसाठी संपूर्ण सीट्सचा जर आपण अभ्यास करायला गेलं तर जवळपास व्हेकन्सी सीट्सची संख्या टोटल महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये 149, सॉरी, 139 एवढी आहे संख्या. त्यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी 47 सीट्स उपलब्ध आहेत. EWS साठी 18, SEBC साठी 8 सीट्स आहेत, OBC साठी 7 सीट्स आहेत, विमुक्त जाती किंवा व्हिजेसाठी एकच सीट उपलब्ध आहे, NT 1 साठी एक सीट उपलब्ध आहे, NT 2 साठी 2 सीट्स आहेत, NTD साठी म्हणजे NT 3 साठी 3 सीट्स उपलब्ध आहेत, SC कॅटेगरीसाठी 22 सीट्स उपलब्ध आहेत आणि ST कॅटेगरीसाठी मात्र 30 सीट्स उपलब्ध आहेत. एकंदरीत आपण पाहायला गेलं तर SEBC मध्ये 8 सीट्स उपलब्ध असल्यामुळे फारसा कट ऑफ SEBCचा कमी येईल असं वाटताना दिसत नाही. EWS या कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर 18 एवढे सीट्स आहेत, म्हणजे त्याचा कट ऑफ थोडासा 2-3 मार्कांना खाली येऊ शकतो गव्हर्नमेंट MBBSचा. ओपन कॅटेगरीमध्ये 47 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. एकंदरीत या सर्वांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं एक चित्र दिसतं आहे की 139 मध्ये डिफेन्स 1 साठी एक सीट आपल्याला वेकन्सी दिसते, डिफेन्स 2 साठी सीट दिसत नाही, डिफेन्स 3 साठी एक सीट आहे. महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर डिस्प्युटेड एरिया बॉर्डरवरती सीट 0 सीट्स आहेत, इन्स्टिट्यूशन कोटा या ठिकाणी नसतो. ऑर्फनसाठी मात्र 21 सीट आपल्याकडे इकडे आपल्याला उपलब्ध असताना दिसत आहेत. त्याचबरोबर ऑर्फन सी साठी मात्र 4 सीट्स आहेत. PWD मध्ये सुद्धा जवळपास 47 एवढे सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. सर्वसाधारणपणे 140 एवढ्या सीट्स म्हणजे जवळपास 2 मार्काचा कट ऑफ प्रत्येक कॅटेगरीमध्ये खाली येऊ शकतो. व्हीजे कॅन्डिडेटसाठी एकच सीट असल्यामुळे कट ऑफवरती काही परिणाम होईल असं वाटत नाही. NTB साठी सेमच कट ऑफ राहील. NTC साठी 2 सीट उपलब्ध आहेत, त्यामुळे काही कट ऑफवरती परिणाम होणार नाही. NTD साठी 1 मार्काचा फरक पडू शकतो. SC कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी जवळपास 1 ते 2 मार्काचा, गव्हर्नमेंटमध्ये 1 ते 1.5 मार्काचा फरक पडू शकतो. ST कॅटेगरीसाठी 2 ते 3 मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. EWS साठी 2 मार्काचा आणि SCBC या कॅटेगरीमध्ये 1 मार्काचा कट ऑफमध्ये एक्सपेक्टेड पाहायला गेलं तर जवळपास कट ऑफमध्ये 1 मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. एकंदरीत थर्ड राऊंडच्या सर्व जो आत्ताचा जो SEAT MATRIX किंवा जे काही व्हेकंट सीट्स आपण गव्हर्नमेंटमध्ये पाहिल्यानंतर दरवर्षीप्रमाणेच जे जॉईन करण्याची संख्या गव्हर्नमेंट मेडिकल MBBS कॉलेजेसमध्ये जॉईन करण्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. एकंदरीत 5899 पैकी 918 एवढे ऑल इंडिया कोट्यामध्ये सोडले तर जवळपास एक 5000 सीट्सपैकी 139 एवढे सीट्स तिसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये PWD वगैरे सर्व पाहायला गेलं तर गव्हर्नमेंटमध्ये कोणीही सोडताना सीट दिसलेलं नाही. त्यामुळे कट ऑफवरती 1 ते 2 मार्काचा गव्हर्नमेंट MBBSमध्ये कट ऑफ एक्सपेक्टेडमध्ये फरक पडू शकतो. एवढंच या निमित्ताने सांगून हा video seat matrix MBBS round 3 CET cell Maharashtra राज्यामध्ये असणाऱ्या कॅटेगरी वाईज जे सीट मॅट्रिक्स तुम्हाला मी मांडण्याचा प्रयत्न केला, हा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.